लग्नानंतरचे प्रेम पर्व एक आणि दोन भाग तीन. लेखिका अपूर्वालिखित. तू काय करतोस? I mean job वगैरे? दुर्वाने अभिमन्यूला प्रश्न विचारला. मी गायनॅकॉलॉजिस्ट आहे. तू काय करतेस? अभिमन्यू: मी प्रायव्हेट कंपनीमध्ये एचआर डिपार्टमेंट हेड म्हणून जॉब करते. दुर्वा म्हणाली. ओह miss management field. Nice. आपले रस्ते बरेच विरुद्ध दिशेला आहेत म्हणजे. अभिमन्यू हसून म्हणाला. हाहा हो असेच काहीसे. दुर्वानेही त्याला दाद दिली. कुठे आहे तुझं हॉस्पिटल की हॉस्पिटलमध्ये काम करतोस? दुर्वा: हो. मी आणि माझ्या मित्रांनी मिळून बांधलेलं आहे हॉस्पिटल आमच्या स्वतःच्या पैशाने. प्रत्येकाच्या घरच्यांनी. अभिमन्यू: हो तेही आहेच. दुर्वा: असेच बोलत बोलत अभिमन्यूने दुर्वाला सोडलं ऑफिसजवळ आणि तो तिला बाय करून हॉस्पिटलला गेला. दुर्वाची मीटिंग संपल्यावर ती घरी गेली. तिचं घर म्हणजे छोटासा बंगलो होता. गेटमधून आत आल्यावर एका बाजूला गार्डन आणि दुसऱ्या बाजूला पार्किंग ज्यात प्रत्येकाच्या टू व्हीलर आणि एक फोर व्हीलर होती. दरवाजाच्या इथे उजव्या बाजूला लाकडी झोका होता आणि डाव्या बाजूला चप्पल स्टँड होतं आणि कडेला कुंड्या होत्या वेगवेगळ्या फुलांच्या. हॉलमध्ये पण इंडो वेस्टर्न पद्धतीने सगळं सजवलं होतं. हॉलच्या मागे किचन होतं आणि हॉलच्या उजव्या बाजूला सुजय आणि मृणालची रूम होती. किचनला वर लागून पायऱ्या होत्या आणि वर पहिली रूम दुर्वाची होती आणि शेजारची रूम ही तिच्या लहान भावाची आरवची होती. तो इंटेरियर डिझायनर होता. वरती टेरेस होतं. कसलं डिस्कशन चाललं आहे बाबा? दुर्वा आत येत बॅग ठेवत म्हणाली. मेडने तिला पाणी आणून दिलं. काही नाही गं तुझ्या लग्नाबद्दल बोलत होतो. सुजय: वा दिदूचं लग्न येस. खूप मजा येईल मला तर. आता माझे लाड करतील सगळेजण. आरव हसून म्हणाला तसे दुर्वाने त्याच्या डोक्यात टपली मारली. बेटा जा फ्रेश हो मग बोलूया. हो बाबा. म्हणत ती रूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेली. चला बाबा मी उद्याची तयारी करतो. माझ्या मित्राची रूम रेनोव्हेट करायची आहे त्याचं डिझाईन बनवायचं आहे अजून. आई मला बोलव दिदूला जेव्हा तुम्ही तिच्या लग्नाचं बोलाल तेव्हा. आरव: हो बोलावतो. जा तू. मृणाल: तो रूममध्ये गेल्यावर. सुजय: दुर्वा तयार होईल का लग्नासाठी? ती म्हणाली तर आहे की स्थळ शोधा म्हणून. अभिमन्यू आणि आपली दुर्वा ओळखतात एकमेकांना पण तरी. मृणाल आपल्या मनातील सल बोलून दाखवतात. दुर्वा फ्रेश होऊन खाली आली. आरव गार्डनमध्ये होता तोही आला. सगळेजण जेवायला बसले. बेटा, माझ्या मित्राच्या मुलाचं एक स्थळ आहे. मला तो मुलगा चांगला वाटत आहे आणि घरचेही चांगले आहेत, सधन आहेत. मुलावर संस्कार पण चांगले आहेत. कोणतंही व्यसन नाहीये. तुला काय वाटतं? तुला ठीक वाटत असेल तर आपण पुढची बोलणी करून घेऊया. मृणाल: बाबा तुम्ही शोधला म्हणजे चांगलाच असेल पण मला त्याला पहिले जाणून घ्यायचं आहे. त्याचा स्वभाव, त्याचं एकूण वागणं सगळं मला पडताळून पाहायचं आहे. तुम्ही बोला त्यांच्याशी मी तयार आहे. पण कोण मुलगा आहे ते सांगा की. दुर्वा म्हणाली. अभिमन्यू. अभिमन्यू सयाजी पाटील.
काल लग्नात सयाजीने विषय काढला. अभिसाठी तेही स्थळ बघत आहेत म्हणून त्यांनी मला विचारलं. ओके बाबा, मी पण ओळखते त्याला. आम्ही बोलून सांगू मग निर्णय. ठीक आहे मग मी जेवून झालं की त्याला फोन करून कळवतो. सुजय. गप्पा मारत मारत सगळ्यांनी जेवण केलं. तर इकडे अभिमन्यू ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आला आणि केबिनमध्ये येऊन वॉश करून थोडावेळ बघला. तितक्यात त्याचा फोन वाजला. त्याने न बघताच उचलला. हॅलो अभिमन्यू म्हणाला. हो मम्मी आणतो. अजून काही? अभिमन्यूने विचारलं. हो चालेल ठेवतो आता. मी पोहोचेल पंधरा मिनिटात. अभिमन्यू. तो फोन ठेवतच होता की त्याला अजून एक फोन आला. त्याने खुश होऊन फोन उचलला. हॅलो माझं फुलपाखरू अभिमन्यू हसतच म्हणाला. हो ग बाळा मम्मीचा आलेला फोन मला घरी जावं लागेल पहिले. अभिमन्यू. हो ठीक आहे बाय. लव्ह you येडपट अभिमन्यूने म्हटले आणि त्याने फोन ठेवला व घरी गेला. क्रमशः. पुढील भाग लवकरच पोस्ट होईल. वरील साहित्याचे सर्व अधिकार माझ्याकडे राखीव आहेत. लेखनचोरी केल्याचे आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कथा शेअर करायची असल्यास नावासहित शेअर करावी. Copyrights reserved Apurva Deshmukh.